केला.
आणि हिंदीने काय तुमचं वाईट केलं म्हणून मला सांगा. आपल्याला काय आलं नाही तर अरे भाई इधर चलो, अरे आलं ना हिंदी, तुम्ही सांगता का त्याला जरा बाजूला?
पण एकनाथ शिंदे पण आहेत की.
आहेच, पण मला नाही वाटत एवढं. कसं आहे हो, तुम्ही जेव्हा शिवसेनेत होता तेव्हा त्यांची असं बोलू नाही, पण लाल करत होता. आता तुमचं काय झालं?
मग तुम्हाला वाटतं हिंदी असायला पाहिजे?
काही वाईट होत नाही.
असायला पाहिजे का पण?
हो, असलं पाहिजेच.
मग सरकार म्हणतंय हिंदी पाहिजे पहिलीपासून चौथीपर्यंत आणि हे दोन भाऊ म्हणतायत नको हिंदी.
चूक आहे ते. हिंदी काही कठीण नाही आहे.
बर, म्हणजे मुलांवर बोजा नाही पडणार.
काय नाही कसलं काय त्यात, नापास झालं तरी सोडून.
बर, तरी पास करतील. ठाकरे ब्रँड टिकायला पाहिजे, टिकायला पाहिजे.
हो. बाळासाहेब ठाकरेंपासून आहे तो टिकायला पाहिजे.
पण तुम्हाला काय वाटतं, कुणाची सत्ता महापालिकेवर असावी मुंबईच्या एकूण विकासाच्या दृष्टीने?
बघा, बाळासाहेब ठाकरेचा विचार हेच आहे की महानगरपालिका त्यांचीच राहावी आणि ते त्यांचीच राहणार लास्टपर्यंत.
मी रँडमली असं ठरवलं की आपण शिवाजी पार्कमध्ये जाऊ, त्या एरियामध्ये जाऊ. हा सगळा मराठी बहुल एरिया आहे, त्यामुळे जे जे कोणी भेटतील त्यांच्याशी जरा 2 मिनटं 2 घटका आपण संवाद करायचा. संवाद करणं म्हणजे चांगली गोष्ट आहे, हेल्दी असण्याचं लक्षण आहे. त्यामुळे म्हटलं जरा संवाद करावा. आणि त्यातून 5 तारीख जवळ येते, तर मला काका दिसले म्हणून काकांच्या शेजारी येऊनच बसलो. काका काय नाही गप्पा मारणार तुमच्या, आणि मी का आलो तुमच्याकडे, सामना वाचताय म्हणून आलो. हा, एकदम लक्ष गेलं तुम्ही सामना वाचताय.
आणि आता तोच वाचणार का, बाकी काय पेपरमध्ये जोर नाही.
सामना का वाचण्यासारखा आहे?
राजकारणाचा असतं आणि मला राजकारणात थोडासा इंटरेस्ट आहे.
बर,
नवा काळानंतर हाच बरा एक पेपर त्यातल्या त्यात.
बरोबर आहे. पण लोक म्हणतात ते काय शिवसेनेचं मुखपत्र आहे, सगळ्या त्यांच्याच बातम्या असतात.
नवा काळ सुद्धा सेमच आहे, काँग्रेसच्या बाजूचाच आहे.
बर,
यशवंतराव चव्हाणनी वाचवलं, निळू खाडिलकरला ते कशासाठी? मग
म्हणजे तुम्हाला एक सगळा काळ माहिती आहे, लक्षात घ्या. हा, त्यामुळे मला असं वाटतं की जरा तुमच्याकडनं जाणून घेऊयात. बरं, ते जाऊ दे सगळं, म्हणजे सामना तुम्ही वाचता ही खरंच आनंदाची गोष्ट आहे. पण या व्यतिरिक्त म्हणजे राजकीय बातम्यांच्या व्यतिरिक्त काय आवडतं सामना?
नाही, मी शक्यतो ह्याच वाचतो, काय म्हणतो तो, हो सामनाच वाचतो. म्हणजे राजकीय जे काय असेल ना ते टाइम पासिंगलाच वाचतो, बाकी दुसरं काय कथा कादंबऱ्या मरो.
हां, बर, बरोबर. 5 तारखेला काय आहे?
आता दोघं भाऊ एकत्र येतात काय आताच काय ते सांगितलं.
5 तारखेला काय? कोण भाऊ दोघं एकत्र येतात?
हे ठाकरे ठाकरे बंधू काय एकत्र येत आहेत असं आता तुम्ही <laughs> म्हणाला.
पण मी म्हणा, पण तुम्हाला माहिती आहे का नाही?
कोण आता साध्या गोष्टी कितीतरी येतं याच्यात, वाचायचं, टाइमपास करायचा, जाऊ दे.
हो ना? हां. पण दोन भाऊ एकत्र येत आहेत, तुम्ही आता म्हणलात मला 5 तारखेला, तुम्हाला माहिती आहे ना विजयी सभा होतीये त्यांची, माहिती आहे?
हो नाही आहे ठिकाण कुठे ते फोर्टला आहे ना कुठे ते.
ते डोमला, वरळी डोमला.
हा
बर, पण का मुद्द्यावर येत आहेत एकत्र माहिती आहे?
काही नाही, तेवढं काय एवढं लक्षात नाही ठेवलं.
ते हिंदी सक्तीचा सगळा विषय सरकारने केला.
आणि हिंदीने काय तुमचं वाईट केलं म्हणून मला सांगा. आपल्याला काय आलं नाही तर अरे भाई इधर चलो, अरे आलं ना हिंदी, तुम्ही सांगता का त्याला जरा बाजूला हो? आणि तो बाजूला हो म्हणण्याऐवजी तो सांगेल काशीला जा.
मग तुम्हाला वाटतं हिंदी असायला पाहिजे?
काही वाईट होत नाही.
असायला पाहिजे का पण?
हो, असलं पाहिजेच, कारण हिंदीशिवाय तुम्हाला कुठे बाहेर पाऊल टाकता येत नाही. प्रत्येक ठिकाणी काय इंग्लिश बोलतायत का?
बरोबर आहे.
मग त्या अरे जरा बाजू हो जाओ, प्लीज साईड वगैरे असं काय म्हटलं तर म्हणे क्या क्या काही नाही. मग म्हणे मग त्यावेळेला हिंदीचं पकडता की नाही.
हिंदी वापरावी लागते.
हां, मग
मग सरकार म्हणतंय हिंदी पाहिजे पहिलीपासून चौथीपर्यंत आणि हे दोन भाऊ म्हणतायत नको हिंदी.
चूक आहे ते. हिंदी काही कठीण नाही आहे,
बर, म्हणजे मुलांवर बोजा नाही पडणार.
काय नाही कसलं काय त्यात, नापास झालं तरी सोडून
बर, तरी पास करतील. बर, नाही म्हणजे त्या हिंदीच्या मुद्द्यावरनच हे दोन भाऊ एकत्र येत आहेत.
मराठी आणि हिंदी सेम आहे. काही हे काय म्हणतात, तू मोठी मी मोठी म्हणण्यात अर्थ नाही.
अर्थ नाही.
हां हां,
बर, पण आता त्यामुळे हे दोन भाऊ एकत्र येतात, तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला आनंद होतोय, काय वाटतंय तुम्हाला?
एकी टिकवा, दुसरं काही करू नका. कारण मराठी माणसाचे एकी कधी जन्मात राहत नाही. तुम्हाला 10 मार्क जास्त मिळाले की माझ्या पोटात जळणार, आईला माझ्याबरोबरच अभ्यास केला आणि कुठेतरी कॉपी केली असणार. ही असली मराठी वृत्ती आहे. त्या जी मराठी माणसाला उचला फेकून द्या कुठे, मद्रास तामिळनाडूला, मग त्याला त्यावेळेला कसं वाटलं, अरे साला मराठी बोलतोय. कारण हा अनुभव आलेला आहे आम्हाला बेळगावला जाताना.
बर,
हो, मुलीला आम्ही म्हटलं अगं वरती चल, तेव्हा तो म्हणूनच म्हणलं अरे तुम्ही कुठे मुंबईचे का? मी गिरगावला असतो, अमुक अमुक काय नाव सांगितलं असेल त्यावेळेला. तर आज म्हण किती वर्षांनी मला म्हणे मराठी शब्द ऐकता आले, नाही तर इथे काही ऐकूच येत नाही, सगळं अडगुडू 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 नुसता कंटाळा आला.
बरोबर.
म्हटलं मराठी माणसाला पहिलं तिकडे फेका आणि या दोघा भावांना तिकडे टाका, जा तिकडे मरा तिकडे, बोला आता काय भांडताय ते, काहीतरी उगाच
बर, तुम्हाला म्हणायचं या दोघांचं भांडण नको आहे, यांनी भांडू नये.
नको भांडू नये. <laughs> नाहीतर मग आता जी परिस्थिती झाली तशी एकही सीट येत नाही, सगळं झिरो.
पण मग दोन भाऊ एकत्र आल्याने आता परिस्थिती चांगली होईल मनसेची, पण त्यांना झिरो मिळालेला आहे.
हो, मनसेचे हो हो झिरो मिळाले.
पण मग होईल का आता जरा तुम्हाला असं वाटतंय दोन भाऊ एकत्र आल्यामुळे?
आता मागचं काय जर काढलं असेल तर मग काय होणार नाही, असं आहे. मागे काय अमुक अमुक केलं, हां आणि अमुक अमुक केलं होतं. सापाची वृत्ती ठेवू नका, दुसरं काही नाही.
दुसरं काही नाही.
हां, साप कसा डूक धरून बसतो, मिळालं मिळालं की करून टाकतो, तसं करू नका. हवं तर एक, हां, एक तर मराठी माणसाला कोणी कुत्राही विचारत नाही आहे.
पण काका, हा बोला बोला.
तुम्ही जा महाराष्ट्र सोडा, अरे काय रडायची पाळी इथे, जा मद्रासला वगैरे, झक मारल्याने इथे आलो असं होतं.
बर
हो, केव्हाही आम्ही अनुभव घेतलेले आहेत.
बर.
अरे हिंदी बोलत नाही, इंग्लिश बोलत नाही, मग कुठल्या भाषेत बोलू?
मग मला तर वाटतं तुम्हाला हा पण राग असेल की आज एकनाथ शिंदेंनी शिवसेना तोडली, फोडली, वेगळी केली, माहिती आहे ना तुम्हाला हे?
हो हो हो,
ते तुम्हाला पटलं का ते?
काय करायचं, शेवटी मराठी माणूसच ना, अरे तुरेच करणार आणि शेवटी चला बाजूला वा असं एवढंच बोलणार ना, का इतर भाषेमध्ये बोलणार? मग भांडताय कशाला? मध्ये म्हणतात ना राजकारण गेलं चुलीत, तसं आहे राजकारण आता वरती चढवेल उद्या. अरे त्यांनी मला अशी अशी शिवी दिली, म्हणजे दिली नसेल तरी ज्याने ऐकले तो म्हणतो आहे मला शिवी देतो काय, दाखवतो तुला.
पण आता एकूण दोन भाऊ एकत्र येत आहेत तर तुम्हाला असं वाटतंय की जरा मराठी माणसासाठी एक दिलासा आहे?
दिलासा असेल बरोबरच आहे, पण मराठीच्या वेळेला तुझं माझं करता उपयोगाचं नाही. हा त्या पक्षाकडून आला आहे, बघायला पाहिजे जरा.
असं नको.
हां, इथे पूर्वी तसंच होतं यांच्याकडे. हां, अमक्या अमक्या ठिकाणी गेले गेले तर गेले, जाऊ दे ना, मरू दे.
बरं, तुम्ही स्थानिक इथलेच का? स्थानिक इथले दादरचेच?
हो, दादर ते.
दादरचे. त्यामुळेच म्हणलं की तुम्हाला विचारावं, कारण तुम्ही तर सगळं काळ पाहिलेलं आहे, त्यामुळे तुमच्याशी बोलावं दोन घटका म्हणून आलो.
हो हो हो
पण एकूण आनंद वाटतोय तुम्हाला?
हो, बरं, चांगलं आहे.
ओके,
नाहीतर मेजॉरिटी का मिळणारच नाही.
मेजॉरिटी मिळणारच नाही.
हां, कोण देणार नाही कोणी. महाराष्ट्राच्या बाहेर मराठी माणसाला कुत्राही विचारत नाही. लिहून घ्या, अंडरलाईन करा 3-4 लाईन.
पण मग आता हे आल्यामुळे आता विचारतील असं वाटतंय?
हां, एक आहे.
नक्की वाटतं. एकी वेळ. ठीक आहे, धन्यवाद काका, मी तुमचा थोडासा वेळ घेतला. हा, पण आता आपण पुढच्या ठिकाणी जाऊ. अजून काही लोक आहेत, काही तरुण लोक बसलेली दिसत आहेत, त्यांच्याशी बोलू आपण. चला, आपण काकांशी बोललोय का? दुसरे काका चालत होते, त्यांना अडवलं, त्यांना मी म्हटलं बरं ते जाऊ देत, काय म्हटलं ते जाऊ देत, पण 5 तारखेला काय आहे माहिती का?
हो, माहिती आहे, दोन्ही भाऊ आपले एकत्र येतात आहे आणि खूप आनंद वाटत आहे.
नाही नाही, मी त्याच्याबद्दल नाही बोलत आहे.
हां
5 तारखेला वेगळंच घडतंय, म्हणजे मी शास्त्रीय घडामोड जी होतीये त्याच्याबद्दल बोलतोय. तुम्ही एकदम दोन भावांवर गेलात.
हो, ते जाऊ दे. खरं तर महाराष्ट्राला तर आता नितांत गरज आहे दोन्ही भाऊ एकत्र येण्याची आहे.
अहो पण इकडे पूर्वेचा सूर्य पश्चिमेला उगवतोय, त्याच्याबद्दल मी बोलत होतो. तुम्ही दोन भावांबद्दलच बोलताय.
हो, बरोबर आहे ना. आणखी काय सांगायचं तुम्हाला? आणि मराठी तर हे मराठीसाठी खरं म्हटलं मराठीचा प्रश्नच नाही आहे. आपली ती मातृभूमी, मातृभाषा आहेतच आहे, पण त्यामुळे तर एक निमित्त जरी मिळालं. आज आता किती वर्ष आम्ही वाट बघतो की दोन्ही भाऊ एकत्र यावे, देवाकडे सांगणं घातलं.
बर,
आणि खरं सांगू ना, मराठी माणसाला तर वाटतं की दोन्ही भाऊ एकत्र यावे.
बघा, म्हणजे मी म्हणलं तसंच झालं, पूर्वेकडचा सूर्य पश्चिमेकडनं उगवतोय. हा, दोन भाऊ एकत्र येतात, बरं ते जाऊ देत, पण तुम्हाला असं वाटतंय दोन भाऊ एकत्र येण्यामुळे मराठी माणसाला बरं वाटेल?
हो हो, नक्कीच वाटेल. कारण काय माहिती मला, आजपर्यंत आपण फुटाफूट मराठीत एवढी फुटाफूट चालली आहे ना, ते आता कुठल्याही नाही, फक्त मराठीचं मराठी माणसाचं फूट पडलेली आहे. ही जर झाली एकत्र झाली ना, कुणाला शक्य नाही महाराष्ट्रातून हे दोन्ही भागात कुणाला कुठलीही शक्ती त्यांच्यासमोर काय सांगणार.
पण मग आजपर्यंत ते का नाही एकत्र झाले?
आणि ते बरोबर, आता ते काय प्रत्येकांचं आता बघा, सुरुवातीला कोणी उद्धव ठाकरेंना त्यांच्यासमोर हात पुढे केला, आता यांनी पण हात आपला पुढं करावा, आता करतात आहे, आता बघू पुढं काय होईल.
2006 पासून.
आणि तुम्हाला सांगू, हे तर एकत्र झाले ना, स्वर्गीय बाळासाहेबांना त्यांना मनशांती लागले, सगळं काही लागलं, त्यांना खूप बरं वाटतं. अरे सर माझ्या नाही जेव्हा एकत्र नाही हे कुठले, हो हां, पण हे येतात त्यांना पण बरं वाटेल.
म्हणजे त्यांच्या देखत नाही झाले, पण आता झाले.
सामान्य जनता, महाराष्ट्रातील आम्ही जनता त्यांच्या मागं तर आहोत, आणखी आम्हाला बरं वाटेल.
तुम्हालाही बरं का? पण मग आत्ताचं सरकार हे फार चांगलं काम करत आहे असं वाटत नाही आहे?
नाही नाही, सरकार काय म्हणतात, सगळं ॲडव्हर्टाईज चालले आहे खूप, जे काय जाहिरातबाजी तर खूप चालली आहे. हे कसं होईल, लोकांना आता आपलं हे सरकार वाटत नाही हो.
हो,
कितीही सांगू द्या हे आहे एवढ्या. मग आता देवेंद्र फडणवीस हे चांगले ग्रस्त आम्हाला मुख्यमंत्री लागले, जनतेच्या मनातील आहे, सगळं मान्य आहे. पण बाकीचं
पण एकनाथ शिंदे पण आहेत की.
आहेच, पण मला नाही वाटत एवढं. कसं आहे, तुम्ही म्हणता बरोबर राजकारणावर राहता, कुठून तर ते फुटून गेलेच, कुठला तर त्यांचा मुद्दा म्हणून नाही नाही कुठं हो.
मग ही घटना तुम्हाला आवडली नाही का?
तुम्ही जेव्हा शिवसेनेत होता तेव्हा त्यांची असं बोलू नाही, पण लाल करत होता. आता तुमचं काय झालं? पटत नसेल तेव्हाच का नाही सांगितलं? जेव्हा सत्तेवर होते, जेव्हा उद्धव साहेब आपले मुख्यमंत्री होते तेव्हा नाही बोलले, नंतर तुम्ही बोलता मग आमचे हे काय सावरकरवर बोलता येत नाही, हे नाही करता येत, हे नाही, हे चुकीचं आहे हो.
पण मग एकूण तुम्हाला वाटतंय की हे दोघं एकत्र येण्यामुळे राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या एकूण चांगला बदल होईल?
मी तुम्हाला आता सांगतो, राजकीय भूकंप आता म्युन्सिपाल्टी नगरपालिकेत नक्कीच होणार आहे आणि पुढं जेव्हा इलेक्शन होईल तेव्हा राजकीय भूकंप हा महाराष्ट्रात ठरलेला आहे.
ठरलेला आहे. फार महत्वाचं वाक्य काकांनी वापरलंय की राजकीय भूकंप होणार हे ठरलेलं आहे 5 जुलैला. आपल्याबरोबर अहो तुम्ही अहो 2 मिनिटं 1 मिनिटं बोला. काय अहो भूकंप होणार आहे, भूकंप होणार आहे तरी बोलत नाहीत. पण तरी असं आहे की तुम्ही म्हणजे खरंच खूप महत्त्वाचं बोललात की राजकीय भूकंप सुद्धा होऊ शकतो. तुम्हाला वाटतंय की हे दोघं येणारी, कारण भाजपला सत्ता तर पाहिजे महापालिकेची आणि त्या दृष्टीनं सगळे प्रयत्न चालू आहेत. हे दोघं एकत्र आल्याने भाजपचं स्वप्न साकार होणार नाही वाटतंय?
हो, नक्कीच ना, सरकार नाही होणार, पण हे एकत्र राहिलं पाहिजे दोन्ही. कुठला कुठला मोठा भाऊ काय छोटा भाऊ माहीत नाही, दोन्ही एकत्र या. मी तुमच्या पाया पडतो, महाराष्ट्र जनतेसाठी तरी तुम्ही एकत्र या दोन्ही भावांनो.
धन्यवाद. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेसाठी एकत्र यात हे बोललात, हे खूप धन्यवाद, बरं वाटलं आणि उत्स्फूर्त तुम्ही बोललात याचा आनंदही वाटला. शेवटी मराठी माणूस आहे, मराठी माणूस थांबत नाही बोलताना, त्याला जिथे जिथं जागा मिळेल तिथं तिथं तो वाचा फोडतोच. तर तसं आपल्या काकांनी फोडलेली आहे. दोन भाऊ एकत्र यावेत असंही त्यांना वाटतं आहे. शिवाजी पार्कवर आलं की आपल्याला वेगवेगळ्या वयोगटातली माणसं भेटतात. म्हणजे आता काही आपण काकांशी बोललो, तरुण गटसुद्धा इथे बसलेला आहे आणि तरुण गटामध्ये अनेक पॉलिटिकल नेत्यांची क्रेजसुद्धा असते. पण 5 तारखेला खूप मोठी घडामोड घडतीये, त्याबद्दल तुला माहिती आहे का काही?
हो, माहिती आहे ना.
काय घडतंय?
हिंदी सक्ती आहे, ही नाही केली पाहिजे. मराठी ही पाहिजे ह्याच्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये. आता आम्हाला लहानपणीपासून आहे ना, हिंदी म्हणजे असं चौथीपर्यंत आम्हाला हिंदी नव्हतं, मराठीमध्ये सर्व झालं आहे.
हां, बरं.
हिंदी शिकून जातो नंतर पुरं. मूवीज बघतात, हे बघतात, वेबसिरीज असतात, त्याच्यामधून मुलं हिंदी शिकून जातात. ही सक्तीची गरज नाही.
मराठी आहे ते आपले पाहिजे महाराष्ट्रामध्ये.
बरोबर. आता ते
त्यामुळे मुलांना शिकता येते. ते हिंदी टाकलं, हे टाकलं, वेगवेगळे अजून सब्जेक्ट्स आहेत आता, त्याच्यामध्ये लोड पडतो मुलांच्या डोक्यावर, त्यांना मग हिंदी सक्तीची गरज आहे.
बरोबर, सक्ती करू नका, तुम्ही ऐच्छिक ठेवा.
हां, सक्ती करू. हां, राष्ट्रभाषा आहे ती पाहिजे, कळायला पाहिजे सर्वांना, पण ती चौथीनंतर बरोबर आहे.
पण यामुळे काय घडलं माहितीये, या हिंदी सक्तीच्यामुळे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत याचा आनंद वाटतोय.
हो, वाटतो ना. तर दोघं भाऊ एवढ्या वर्षानंतर एकत्र येण्याचं महाराष्ट्रासाठी चांगलं आहे.
पण लोक म्हणतात मग दूर का गेले, एवढं मराठी माणसासाठी एकत्र येतात पण आधी दूर का गेले?
आता त्याबद्दल मी काय बोलू शकतो.
पण आता एकत्र येतात याचा आनंद होतोय.
हां, त्याचं आहे.
काय होईल असं वाटतं, हे एकत्र येण्याने काय होईल
अजून खूप महाराष्ट्र पुढे जाऊ शकतो. मराठी भाषेबद्दल अजून काय काय येऊ शकते, खूप आहे इम्प्रूव्हमेंट, अजून खूप होऊ शकते महाराष्ट्र.
या दोघांचा? म्हणजे हे दोघं एकत्र येण्यामुळे मराठी माणसाला एक आधार वाटेल असं वाटतंय.
हो, वाटते ना, कारण BJPच्या सरकारमुळे अजून थोडं हे आहे, पण हे दोघं एकत्र आले तर होईल महाराष्ट्रासाठी चांगलं, हितासाठी करतील.
ठाकरे ब्रँड टिकायला पाहिजे, टिकायला पाहिजे,
हो, बाळासाहेब ठाकरेंपासून आहे तो टिकायला पाहिजे आता.
टिकायला पाहिजे, कारण तो कमी होण्यासाठी लोक प्रयत्न करतायत, पण हे दोघं एकत्र आले तर तो टिकेल,
हो, टिकेल. दोघं एकत्र आले की नक्कीच टिकेल.
नक्की टिकेल. आपण इकडेही बसलेले काही लोक, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. पण या बंधूंनी चांगलं उत्तर आपल्याला दिलेलं आहे की हे दोन भाऊ एकत्र आले. मी आता तिकडे पलीकडे असाच येण्याचा प्रयत्न करतो बोलता बोलता, कारण दोन भावांचा विषय फार महत्त्वाचा आहे. तिकडे आपण बसले त्यांच्याकडेही जाण्याचा प्रयत्न करूयात. ते बोलतीलच असं नाही, कारण हल्ली लोक फारसं बोलत नाहीत, पण तरी मी तुम्हाला सोडणार नाही म्हणून तुमच्यापर्यंत आलो. दोन वाक्य बोलावीत अशी आमची इच्छा आहे.
बोला बोला.
हां, काय नाही, 5 तारीख फार महत्त्वाचा दिवस आहे.
बरोबर आहे,
हिंदी सक्ती केली, एका अर्थी ती केली ती चांगलीच झाली, त्यामुळे दोन भाऊ एकत्र येतात. कसं वाटतं दोन भाऊ एकत्र?
एकदम छान वाटते, बरं वाटते. दोघं भाव एकत्र आले तर बरंच वाटणार आम्हाला.
बरं वाटतं, पण काय बर, अरे वा, बर
मी ख्रिश्चन आहे, कॅथलिक आहे. माझी आई हिंदू मराठी आहे, महाराष्ट्रीयन आहे.
बर
त्याच्यासाठी माझे दोघे भाव एकत्र आले तर बरंच वाटणार आम्हाला.
बर, काय होईल असं तुम्हाला वाटतं?
चेंजेस होणार काय ते BJP आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काय करते, काय नाही करते.
बरोबर
ते हे दोघं भाव आले तर मराठीसाठी भरपूर काय करू शकतात.
बरोबर. पण आता हे दोघांनी एकत्र येऊन टिकलं पाहिजे असं वाटतंय.
टिकणार टिकणार ते दोघं भाव. आता ते इगो साईडला ठेवून, घराचे भांडण साईडला ठेवून ते एकत्र येणार आणि मराठीचा विचार करणार ते.
मराठीचा विचार करा. त्यांनी सांगितलं मराठीचा विचार कराल, तुम्हाला काय वाटतं? दोन भाऊ काहीतरी वाटत असेल,
<laughs> मला मला ते हेच, हे दिवसभर हेच बघत असतात न्यूजमध्ये, मग तुम्ही यांनाच विचारा.
हिला तर काय आयडियाच नाही.
पण मग तुम्ही यांना साथ देता ना दिवसभर, मग म्हणून तुम्हाला काय वाटतं?
बराच बराच वाटणार, बरंच वाटणार.
बरंच वाटणार. काय का बरं काय वाटेल म्हणजे?
काहीतरी आता मराठी माणसासाठी विचारायला पाहिजे.
हा,
ऑलरेडी विचार केलाच आहे राजसाहेब ठाकरेंनी, राजसाहेबनी, तर अजून आहे की अजून काहीतरी चांगलं होईल.
तुम्हाला असं वाटतंय की हे खरंच दोन भाऊ एकत्र आले तर मराठी माणूस असेल किंवा अमराठी सुद्धा असेल, मुंबईमध्ये हे दोन भाऊ एकत्र आल्याने काम होईल अधिक असं वाटतंय?
असं वाटतं तर आहे की पहिलेपासून केलं आहे तर अजून उम्मीद आहे, होप्स आहे की काहीतरी अजून चांगलं करणार आणि अशी इच्छा पण आहे, तर करून दाखवलं तर लय बरं आहे.
एकच प्रश्न विचारतो, म्हणजे मुंबई महापालिकेवर आतापर्यंत तरी शिवसेनेचीच सत्ता होती, उद्धव साहेबांची होती.
बरोबर, उद्धव साहेबांची.
आता भाजपला वाटतंय की आपली सत्ता महापालिकेवर यावी, पण आता हे दोन भाऊ एकत्र आल्यामुळे तसं घडेलच याची शक्यता कमी राहतीये. पण तुम्हाला काय वाटतं, कुणाची सत्ता महापालिकेवर असावी मुंबईच्या एकूण विकासाच्या दृष्टीने?
बघा, बाळासाहेब ठाकरेचा विचार हेच आहे की महानगरपालिका त्यांचीच राहावी आणि ते त्यांचीच राहणार लास्टपर्यंत. पण हे दोघी भाव एकत्र येऊन त्यांचा विचार चेंज झाला पाहिजे. त्याच्याबद्दल त्या लोकांनी लय काय करायला पाहिजे मराठीसाठी विचार. आता येऊन भेटणार आणि मग परत ते जाणार, मग परत मग न्यूजमध्ये ते चालू जाणार, दोघे भाव येणार येणार येणार, ते महापालिकेला त्रास होणार मग ते परत. त्यासाठी एकत्र या आणि कम्प्लिटली एकत्र या दोघं भाव, त्यासाठी फायदा होणार त्या लोकांना.
एकत्र या, अजून आता ते एका मुद्द्यावर एकत्र येत आहेत, पण तुम्हाला वाटतं पॉलिटिकली ते एकत्र येतील किंवा यावं?
हां, येणार येणार येणार. मराठी माणसासाठी ते पुढे येणार, आता येणार. आता तो टाईम आहे यायचा त्यांचा आणि आता ते लोक येणार, कम्प्लीट येणार.
म्हणजे आता दोघांनाही गरज आहे म्हणून येणार?
गरजेची सवाल नाही, ब्रँड आहे ठाकरे ब्रँड. भले झिरो आला तरी ठाकरे ब्रँड आहे तो. त्याला मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस काय नाही करू शकत. तो ब्रँड लास्टपर्यंत टिकूनच राहणार तो.
फार महत्वाचं बोललेत की ठाकरे ब्रँड झिरो आला तरी चालेल, पण ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे. धन्यवाद. बाळा, तू काय गेम खेळतोयस? मित्रा, मित्रा गेम खेळतोयस काय? 5 तारखेला राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, बरं वाटणार आहे का तुला?
हा, बरं वाटेल.
हा, कुठला गेम खेळतोय?
पबजी.
पबजी खेळतोय. पण काय बरं वाटेल तुला दोघं भाऊ एकत्र आल्याने?
हा, बरं.
आता तो पबजी खेळतोय त्यामुळे त्याला सांगता येणार नाही, पण दोन भाऊ एकत्र येत आहेत त्यामुळे एकूण ह्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. मला लगेच दिसलं, आनंद दिसलेला आहे. बरोबर? हा, बोला, दोन भावांचाच विषय आहे.
दोन महाराष्ट्रातील राज ठाकरे बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्राचा विकास हा नक्कीच होणार.
राजकारणात खूप मोठा बदल होईल वाटतंय,
भरपूर बदल होतील.
खूप
मराठी माणसाचं अस्तित्व टिकेल.
मराठी माणसाचं अस्तित्व टिकेल. बघा किती वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याकडे येत आहेत. मराठी माणसाचं अस्तित्व टिकेल, मराठी माणसासाठी या दोघांनी एकत्र आलं पाहिजे, असे सगळेच विषय आहेत. आणि इथले सगळे आपण बघतोय की त्याच विचारांनी भारावून गेलेले आहेत. आणि 5 तारखेला काय होणार, हे दोघं भाऊ काय बोलणार याकडे खरं तर सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. पाहत राहा prime time Maharashtra.